नवज्योतसिंग सिद्धू यांची सभा ऐनवेळी रद्द झाल्यानं काँग्रेस पक्षाला आपली सभा आटोपती घेण्याची वेळ संगमनेरात आली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आपलं भाषण अर्धवट सोडत सभास्थळावरून निघून गेले. यावेळी सिद्धूला ऐकण्यासाठी आलेले नागरिक सिद्धू न आल्याचं कळताच सभास्थळ सोडून निघाले. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारार्थ युवक काँग्रेसच्या वतीनं मालपाणी लॉन्सवर आयोजित केलेल्या युवा समर्थन मेळाव्यासाठी पंजाबचे मंत्री आणि काँग्रेसचे नेते नवज्योतसिंग सिद्धू येणार असल्यानं संगमनेर येथील मालपाणी लॉन्स येथे मोठी तयारी करण्यात आली होती. सुरुवातीला एकची वेळ, नंतर दुपारी तीन आणि शेवटी चारची वेळ ठरवण्यात आली. सिद्धूला ऐकण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दीही केली. मध्यंतरीच्या काळात आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी काँग्रेस पक्षाची विचारधारा सांगणारं भाषण केलं, तर आमदार बाळासाहेब थोरातांचे भाषण सुरू असताना सत्यजित तांबे यांच्या मोबाईलवर सिद्धू यांनी संपर्क करून व्हिजिबिलिटी अभावी सायंकाळी सहा नंतर शिर्डीच्या विमानतळावरून खासगी विमानाला उड्डाण करणं शक्य नसल्याचे हवाई वाहतूक नियंत्रक कक्षातून सांगण्यात आल्यानं संगमनेरला येणं रद्द करून ते निळवंडे गावच्या हद्दीतून परत शिर्डीकडे आणि तेथून सुरतकडे रवाना झाले. यावेळी नवज्योतसिंग सिद्धू यांचा आवाज सर्वांना ऐकू येण्यासाठी सत्यजित तांबे यांनी त्यांचा मोबाईल माईकजवळ धरला होता. यावेळी उपस्थितांना सिद्धू यांनी काँग्रेसला मतदान करण्याचं आवाहन करीत मी शरीरानं नाही पण मनानं तुमच्यात आहे, विजयानंतर तुमच्याशी बोलण्यासाठी संगमनेरला अवश्य येईन असं आश्वासन त्यांनी दिलं.
आपल्या सर्वांशी सिद्धूजी जरा बोलतायत. बोलिए सर. जी जी सुरुवात करिए सर.
प्यारे दोस्तों, बहुत अफसोस है कि औरंगाबाद में इतना डिले हो गया, वहां रोड शो था कि मैं आप तक पहुंच नहीं पाया. मेरी बात मानिएगा कि मेरा शरीर चाहे मेरा है, लेकिन आत्मा आप सबके बीच में है.
येतोय आवाज?
और मैं आपसे यही विनती करना चाहता हूं कि अगर राहुल गांधी जी को प्रधानमंत्री बनाना है तो कांबळे साहब को जिताना होगा. और मैं आपको वचन देता हूं कि आने वाले समय में जब जीत होगी तो मैं आपका धन्यवाद करने जरूर आऊंगा. मेरे दोस्तों, मोदी की तरह झूठा वादा नहीं है, सच बात कह रहा हूं.
जी जी सुन रहे सुन रहे. सिद्धूजी आपले शिर्डी विमानतळावर आले होते, परंतु त्यांच्या विमानाला ताबडतोब परत उडण्याची सूचना तिथल्या यांनी दिल्यामुळे ते कवठे कमळेश्वरपर्यंत आले आणि कवठे कमळेश्वरवरून ते त्यांना मागं जावं लागलं. त्यांनी साहेबांशी फोनवर चर्चा केली आणि साहेबांना सांगितलं की मला परत जावं लागणार आहे, कारण त्यांच्या विमानाला सहा वाजता टेक ऑफ करायला शिर्डीच्या एअर ट्रॅफिक कंट्रोल जे सगळे बघत असतात त्यांनी सूचना केल्यामुळे त्यांना जाण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी आत्ता भाषणामध्ये त्यांचं तुम्हाला ऐकू आलं की नाही मला माहीत नाही, पण मी थोडं थोडं जे ऐकत होतो त्यांनी जे सांगितलं ते म्हणजे आपल्याला राहुल गांधींना पंतप्रधान करायचे, त्यासाठी एक एक जागा आपल्याला या देशामध्ये महत्त्वाची आहे आणि म्हणून त्याच्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा देखील आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या पदरात टाकण्यासाठी आपण काम करा आणि ते झाल्यानंतर मी तुमचे सगळ्यांचे आभार मानायला परत एकदा या ठिकाणी संगमनेरला येईल असं त्यांनी आत्ता सांगितलं. तुम्ही ऐकलं असेलच असं मला खात्री वाटते. आता साहेबांचे भाषण झालेलं आहे आणि सगळ्यांचेच भाषणं झालेले आहेत. मी जास्त काही तुम्हाला आज या विषयावर सांगणार नाही, कारण नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, त्यांचं सरकार, त्यांचे पाच वर्षातले कामाची पद्धत, हे सगळे विषय आपण सगळ्यांनी सातत्याने आता प्रचारामधून टीव्हीवर, वर्तमानपत्रात ऐकलेले आहेत. मात्र ही निवडणूक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून तेवीस तारखेला होणाऱ्या या निवडणुकीत आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाच्या पंजाच्या चित्रासमोरचं बटन दाबावं आणि नामदार बाळासाहेब थोरात यांचे हात बळकट करावे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.